आज आपण अगदी हॉटेल स्टाईल किंवा धाबा स्टाईल पालक पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. पालक पनीर बनवताना काय होतं की पालकाचा रंग हिरवागार राहत नाही, काळपट पडतो. त्यासाठी काय टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं पालकाची एक जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घ्यायची आहे. निवडून झाली की पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे ती. एका कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये हा पालक छान शिजवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं चांगला शिजवून द्यायचा आहे. हा पालक शिजून झाला की हा पालक थंड पाण्यात ठेवायचा आहे. शक्यतो थंडच पाणी वापरायचे फ्रीजमधलं. त्याने काय होतं की पालकाचा रंग आहे तसाच राहतो हिरवागार, काळपट पडत नाही. हा पालक असाच पाण्यात दहा मिनटं ठेवायचा आहे. पालक पनीरला लागणारं वाटण काढूया. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो उभा चिरलेला आहे, दोन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत, नऊ ते दहा काजू घेतलेले आहेत, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे छान भाजून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतले, त्यात उभा चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच उभा चिरलेला एक टोमॅटो घ्यायचा आहे, त्यामध्येच काजू, त्यामध्येच लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे छान मिक्स करायचे आणि मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे. हे मिश्रण थोडं भाजलं की थंड करायला ठेवायचे. आता आपला पालक दहा मिनटं आपण पाण्यात ठेवला होता, तो आता मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला आहे तसाच हिरवा कलर राहिलेला आहे, अजिबात काळपट पडलेला नाही आहे. कांदा टोमॅटो जे थंड करायला ठेवलेला आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एका पॅनमध्ये मी एक चमचा बटर घेतलेला आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. इथं मी अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, ह्याचेच क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि ह्या बटरमध्ये शालो फ्राय करून घ्यायचे. सतत हलवत राहायचे, नाहीतर खाली डागलं जातं पनीर. पनीर छान शालो फ्राय झालं की एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले, दोन चमचे तूप घेतले, त्यामध्येच पाव चमचा जिरे घ्यायचे, दोन लाल सुक्या मिरच्या घ्यायच्यात, दोन तमालपत्र मिक्स करायचे. ते जे आपण कांदा आणि टोमॅटोची प्युरी केलेली आहे त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि थोडंसं परतून घ्यायची आहे. परतून झाले की त्याच्यामध्ये दोन चमचे धना पावडर, एक चमचा जिरेपूड, पाव चमचा मिरेपूड, दोन चमचे लाल तिखट, आणि पाव चमचा हळद, दोन चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं छान हलवत राहायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याला तेल चांगलं सुटलेलं आहे. त्यामध्येच आपण अर्धा कप फ्रेश दही वापरणार आहोत. हे दही ॲड केलं की सतत हलवत राहायचे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. जोपर्यंत त्याचं तेल रिलीज होत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचे. एक तीन ते चार मिनटं हे सतत हलवत राहायचे मध्यम गॅसवरती. बघा तेल छान सुटलेलं आहे. त्यामध्येच आपण पालकाची जी प्युरी तयार केलेली आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता की पालकाच्या प्युरीला आहे तसाच कलर राहिलेला आहे, अजिबात काळपट पडलेला नाही आहे. हे त्याच्यामध्ये छान मिक्स करायचे. एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचे. त्याने काय होतं की पालकामधला जो तुरटपणा आहे कमी होतो. इथं मी पालकाचं जी प्युरी केली होती ते मिक्सरमधलं पाणी जे आहे ते वापरलेलं आहे. एक वाटी पाणी वापरलेलं आहे. जे पनीर शॅलो फ्राय केलेले आहे त्यामध्ये ॲड करायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आता त्याच्यामध्येच मी फ्रेश क्रीम वापरणार आहे. तुम्ही विकतही आणू शकता किंवा घरी बनवू शकता. साई फेटून घ्यायची आणि ते ॲड करायची. त्याच्यामध्येच एक चमचा मी कस्तुरी मेथी बारीक करून टाकलेली आहे. सर्वात शेवटी आपण तडका देणार आहोत. एक चमचा बटर घेतलेला आहे, त्याच्यामध्येच दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचमध्ये दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे छान मिक्स करायचे. एक तांबूस रंग येईपर्यंत सतत हलवत राहायचे आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केला की त्याच्यामध्ये आता पाव चमचा लाल तिखट टाकायचे, ते मिक्स करायचं आणि पालक पनीरवरती हा तडका द्यायचा. बटरच्या तडक्याने अजून छान टेस्ट येते पालक पनीरला. तर तुम्ही बघू शकता की पालकाला आहे तसा हिरवागार रंग राहिलेला आहे. तर अशा प्रकारे आपला ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखा पालक पनीर मसाला तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.